आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. शहरातील 12.5 एकर जागेचा ताबा मूळ मालकास देण्याच्या कारवाईस सुरुवात, मार्किंग करण्यास सुरुवात, शेकडो घरे पडणार. अहमदनगर शहरातील 12.5 एकर जमिनीचा ताबा मागील 47 वर्षातील जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार रद्द ठरवत मूळ वारसांना देण्यासाठी गुरुवारी दिनांक 18 जानेवारी रोजी कार्यवाही करण्यात आली. ही कार्यवाही सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार होत असल्याचे नगरचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी सांगितले. या जागेवरील अतिक्रमणे हटविण्यासाठी मोहीम राबविण्यात आली. यावेळी मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. महसूलचे अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार आदींच्या मार्गदर्शनाखाली नकाशानुसार मार्किंग करण्यात येत होते. यामध्ये बुरुडगाव रस्ता ते पुणे रस्ता या दरम्यानच्या पट्ट्यामध्ये भोसले आखाडा महसूलचे अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार आदींच्या मार्गदर्शनाखाली नकाशानुसार मार्किंग करण्यात येत होते. यामध्ये बुरुडगाव रस्ता ते पुणा रस्ता या दरम्यानच्या पट्ट्यामध्ये भोसले आखाडा, विनायकनगर, चंदन इस्टेट, माणिकनगर, शिल्पा गार्डन या परिसरातील 12.5 एकर जागेचा यात समावेश आहे. याशिवाय चंदननगर, माणिकनगर वसाहतीतील टोलेजंग बंगले देखील यात समाविष्ट आहेत. प्रतिनिधी महेश कांबळे, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.